आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यातील शालेय शिक्षकांना मोठा दिलासा, ही कामे करणे बंधनकारक नाही, जी आर निघाला. महाराष्ट्र सरकारने आणि अनुदानित शाळांमधील शिक्षकांसाठी शैक्षणिक आणि गैरशैक्षणिक कार्य असे वर्गीकरण करून त्यांच्या कर्तव्याची तपशीलवार यादी जारी केली आहे. तसेच शिक्षकांसाठी गैरशैक्षणिक कामे अनिवार्य राहणार नाहीत. तथापि आपत्ती निवारण, जनगणना आणि निवडणुकीशी संबंधित उपक्रम शिक्षकांसाठी अनिवार्य राहतील असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहेत. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शुक्रवारी या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes या यूट्यूब चॅनलला आपण आता सबस्क्राईब बेलावर क्लिक करा. असे दररोज नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज मिळतील. शासन निर्णयात काय? राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने या संदर्भात जारी केलेल्या शासन निर्णयात वीस शैक्षणिक कार्याची यादी देण्यात आली आहे, ज्यात मुलांच्या शिक्षणाशी आणि त्यांच्या विकासाशी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे संबंधित गोष्टीचा समावेश आहे, जसे की अध्यापन, निरंतर मूल्यमापन, समग्र अहवाल कार्ड तयार करणे, अभ्यासक्रम निर्मि निर्मितीमध्ये योगदान देणे, विद्यार्थ्यांचा डेटा राखणे आणि शाळाबाह्य गोष्टीचा मागोवा घेणे आदी गोष्टींचा समावेश आहे. शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. अशैक्षणिक कामे म्हणजे ज्यांचा शिक्षण विभाग विभागाशी संबंध नाही किंवा अन्य विभागाकडे परंपरागतरित्या जी कामे शिक्षकांना सांगितली जातात अथवा जी डाटा एंट्री जिचा थेट शिक्षकांशी संबंध नाही अथवा यासाठीच अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात, अशा प्रकारच्या कामांना शैक्षणिक कामे समजण्यात यावी. ज्या बाबींचा शिक्षण ह्या बाबीशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी अश शैक्षणिक बाबी समजण्यात याव्या. या अनुषंगाने सर्वोच्च परिशिष्ट येथे शैक्षणिक कामे नमूद करण्यात येत असून शिक्षक वर्गांनी सदर शैक्षणिक कामे करणे आवश्यक राहील. शैक्षणिक कामाव्यतिरिक्त परिशिष्ट ब येथे अशैक्षणिक कामे नमूद करण्यात येत आहे. सदर शै अशैक्षणिक कामे शासनाच्या कोणत्याही विभागाकडून शिक्षकांना बंधनकारक करण्यात येऊ नयेत. बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम सत्तावीस खाली परिशिष्ट क येथे नमूद केलेली दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे ही शैक्षणिक कामाव्यतिरिक्त येणारी कामे शिक्षकांनी करणे अनिवार्य राहील. शाना शासन निर्णय क्रमांक इथे दिलेला आहे. हा वीस चोवीस झिरो आठ तेवीस अठरा झिरो नऊ एकोणपन्नास सातशे बा बासष्ट हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.